हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण? भावा बहिणींनो, मला तर इतकी थंड वाजून येते या मापाच्याच बाहेर, नुसतं मरणाचं दुखणं आलंय मला, काय सुद्धा सुसा नाही. आणि झोपले होते, नुसती अंगावर घेऊन झोपले होते, खोकल्याने एक जाम केलं या. छातीन हे माझी दुखते मरणाचे खोकल्याने, बरकड्याने हे नुसतं खोकून खोकून जाम झालं. असं बोलू सुद्धा द्याय नाही खोकला. भावा बहिणीनं, काय करायचं? आवी कुठं गेला काय माहिती. त्याला म्हणलं होतं दवाखान्यात जाऊ आपण. भावा बहिणीनं, मला कोण चांगल्या दवाखान्यात पण नेणार, चांगलं बघाना बी, कशामुळं असं होतंय, काय होतंय. नुसतं माझ्या हातापायात मुंग्या येते त्या आणि इथनं इथवर चालवा नाही मला. आणि अजून माझं किती दिवस कुठं जायचं भावा बहिणीनं? कोणाच्या जीवावर खायचं बसून आणि कोणाच्या काय करायचं? कोण मला म्हणाना पण चल किंवा चांगल्या दवाखान्यात चल किंवा आपण तुला विचारू काय नक्की होतं हे. भावा बहिणीनं, येऊन जाऊन तेवढं ते आवी नेतोय मला दवाखान्यात. आता त्याला काय कळतंय? आत येऊ देत नाहीत गाड्यांना तपासाय हे नेल्यावर. आता मी पण प्रयत्न करते की अहो मला काय झालंय नक्की सांगा, कोणचं झालंय मला नक्की सांगा, माझ्यावर चांगला विलाज करा, चांगला उपाय करा. काय भावा बहिणीनं, एक डॉक्टर म्हणतोय शुगर आहे, एक डॉक्टर म्हणतो नाही. कोणचं खरा धरावं, कोणाचं खरं धरावं? मला तर सारख्या यातना चालू आहे त्या माझे. मला नको झाला जीव, काय करून काय नाही झालंय मला, कुठलं करून कुठलं नाही. सारखं धुपत जीवन नको वाटायला लागलंय भावा बहिणीनं. एक दिवस सुद्धा आनंदाचा मला येईना, एक दिवस सुद्धा आनंदात राहावं वाटाना, एक दिवस सुद्धा ही ना आनंद नाही माझ्या जीवाला. सारखं झुऱ्या कोंबडीवाने झुरायला लावलंय मला. किती दवाखानं केलं, किती काय केलं, एक पण डॉक्टर सांगाना की असं आहे किंवा तसं आहे. माझं मान पाठ कान भरून येतंय. असं दोन चार भाकरी करायच्या म्हणलं तरी भावा बहिणीनं मला नको वाटतंय काम करायला, कामच करायला वाटाना, नुसतं गप बसू वाटतं या. एक नुसतं शिर्यारच आपलं काम द्यायना, शिर्यारच चाला नाही भावा बहिणीनं. काय करावं आणि काय नाही, मला सुसा नाही काय.
आता आवीला मग आवी मला म्हणला की सारखी कणकण, सारखी इवळू नकोच आणि हे करू नकोच, जा दवाखान्यात कुठंतरी. तर भावा बहिणीनं, मी कुठं जाऊ दवाखान्यात? हे आता आपल्या लाडक्या बहिणीचं पैसे येत होतं तोपर्यंत, तेव्हा मी गेली दोनदा तीनदा गेली दवाखान्यात. आता लाडक्या बहिणीच्या पैशाची बी वाट बघतोय, हे करतोय, काय झालंय काय माहिती. अजून 2 महिने झालं पैसे बी नाहीत कसलं आणि काहीच नाही. आणि गॅसच्या टाकीचं बी नाहीत पैसे, पडलं पुस्तकावर आपल्या काहीच नाही, कशाचंच काय व्हाय नाही. कुठला पैसा आणि पाणी आणि कुठलं काय, आपण कामाला नाही धंद्याला नाही तर कसं काय करावं, कसं दवाखान्यात जावं? सरकारी दवाखान्यात गेलं तरी बी आपल्याला फरक पडाना, काय व्हायना. आता त्या गोळ्या मला दुसऱ्या वेगळ्या चालू आहेत, तर सरकारी दवाखान्यात सुद्धा मला गोळे एक सुद्धा द्यायना ती. माझं मरणाचं अंग दुखतंय, इथनं इथवर मला चालू वाटाना, नुसती चक्कर येते, ही होते भावा बहिणींनो. आणि मला काय म्हणतात की काम करायचं, हे व्हायचं. अहो भावा बहिणीनं, मस्त प्रयत्न करते काम बी करायचं, हे करायचं की नको बाया बसायला, आपल्याला अजून लय दिवस जायचे तर हे व्हायचं. इतक्या लवकर आपण बसून राहिल्यावर आपल्या शरीराचं कसं होईल, काय होईल. लय प्रयत्न करते मी की शरीर चालवावं, हे करावं. तर भावा बहिणीनं, घरातलं काम करायचं मला जड होतंय, असं हातापायातनं जीव गेल्यागत होतंय, हे होतंय. तर काय करू काय कळाना मला, सुसा नाही काय. झोपून तरी कुठवर राहायचं, हे करायचं. आता हिथनं इथवर गेली तिकडं, मारू कुठं गेले म्हणून बघाय गेली तर नुसतं माझं अंग थरथर कापतंय. भावा बहिणीनं, दळण ठेवायला 6-6 किलो ज्वारी डोक्यावर घेतली तर मला गरा गरा फिरवायला लागलं. असं वाटलं की कधी गिरणीत ही दळण फेकून येईन. तर ते गिरणीत दळण ठेवलं तर मला हिथनं इथवर तर ती एक बसली होती वाट्यावर आपली आपली मावशी. ते म्हणली, का गं अशी करायला लागले तो? तर म्हणलं, काय आवं? म्हणलं, मावशी, मी 7 किलो ज्वारी डोक्यावर चालवले दळायला, तर म्हणलं माझं पायात पाय गुतायला लागलं आणि मला चक्कर यायला लागले. म्हणलं मला कसंच होतं या. तर मला म्हणली, बस बस. मग तिने मला बसवून घेतलं, पाणी दिलं प्यायला, मग मी पाणी पिली. आणि मला म्हणली, जरा उशिराने जा घरी. तर अहो म्हणलं, मावशी, मला झालं की कधी घरी जाईन मी आणि हे करेन. तर भावा बहिणीनं, आपण कामधंदा कसा करायचा, कामाला कसं जायचं, हीच डोक्यात माझ्या विचार आहे. किंवा काम जर करायचं म्हणलं तर कुणाच्यात कामाला जर जायचं म्हणलं तर काही एक काम असतं का? जसं मालक सांगेल हे तसं काम करायला लागतं. जी सांगतील ती कामं करायला लागतात, हे होत्यात भावा बहिणीनं. तर असं कामाला चालली माणसं की वाटतंय मी पण जात होते ह्यांच्याबरोबर कामाला, मी पण पैसे कमवत होते, की मला का असं झालंय, कशामुळं झालंय. तर भावा बहिणीनं, आता मला काय म्हणतात की तू डॉक्टर बदल. आता कसं बदलू, आपल्यापाशी गिनीच नाही. आता म्हणलं लाडक्या बहिणीचं याचं पैसे आलं तर म्हणलं जाईन मी दुसऱ्या दवाखान्यात, कुठला तज्ज्ञ डॉक्टर आहेत ही, त्यांना सांगेन मला असं असं होतं आहे, ते सगळं माझं रिपोर्ट ही घेऊन जाईन. आणि म्हणलं जाईन त्या दवाखान्यात आणि बघीन तुम्ही सांगचाल त्यात कुठं. ती मला म्हणली की नुसतं शुगरचा आणि बीपीचा डॉक्टर बघायचा. तर म्हणलं आता मला कुठं कोण नेहना बीन काय बी व्हायना, शानं सुरतं कोण मला नेहना बीन, डॉक्टरला इचरानात बीन बघानात बी. आता भावा बहिणीनं किती दिवस मी खिपतो, किती दिवस मी खिदापती. आकाडापासून मला जे असं झालंय, आता ते पहिलं तर दुखणं माझं वेगळंच होतं, ते आपलं डोकं दुखायचं, चक्कर यायची. पण आता तर नुसतं हातापायाचा गळाटा सुद्धा होतोय, कायच करू वाटाना मला. नुसतं सारखं बसून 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 असं हिथनं इथवर चालवाना. मला म्हणतात व्यायाम करायचा, हे करायचा, व्यायाम करायला सुद्धा भावा बहिणीनं माझ्याकडं ताकद राहिले नाही. मी रातचं एवढ्या एवढ्यात फिरती, आपली रोडने हिंडती, तरी बी माझं पाय उचलत नाहीत. कमरपासनं खाली मला जीव गेल्यागतच झालं या. कालच्यापासनं तर जामच झाले भावा बहिणीनं, काय सुसा नाही मला. मी म्हणते योगिताला, पूनमला की मला चांगल्या दवाखान्यात बघा, हे करा. तर ते मला काय म्हणते, तो आमच्यापाशी आली की तू लगेच जातेच, लोक लोक करून तू जाते तिकडं, आणि मग आम्ही काय करायचं. तर म्हणलं अगं माझी कालच्या धरणं लय तब्येत बिघडली, मला लय कसंच होतंय आणि मला काय सुधराना पण आणि समजाना पण, नुसतं भदीर डोकं झाल्यावाने झालंय. आणि सारखं खोकल्याने तर मला दमावलंय. माझ्या बरकड्यान हे मरणाच्या दुखते त्या खोकून खोकून, साऱ्या मानाच्या शिरान हे दुखते त्या खोकून खोकून. औषध बी पिते खोकल्याचं, गोळ्या बी खाते, हे बी करते, कशाने फरक पडला म्हणजे कुठल्या दुखण्या माझ्या इलाजच व्हायना आणि मला बरंच वाटाना. आणि भावा बहिणीनं मी कोणाला सुद्धा म्हणाना की मला बरं वाटतंय आज, मी चांगली आहे आज, मला आज भारी वाटतंय, असा एक बी दिवस मला यायना.
तर मी म्हणते मला चांगल्या दवाखान्यात न्या, माझ्या चांगल्या तपासण्या करा. ही काय नुसती देत्यात इंजेक्शन, देत्यात गोळ्या, की कशाने काय फरक पडाना, माझं हाय तसंच आहे. तर पुन्हा मला काय म्हणली होती की आहे माझ्या शिरा हे चोळल्यावर मला बरं वाटायला लागल्यावर तुला पण त्या दवाखान्यात नेऊ. तर पुन्हा म्हणते मलाच बरं वाटाणा आहे, तर तुला कशाला त्या दवाखान्यात न्यायची? म्हणते माझं पण दुखतंय, थोडंसुद्धा फरक नाही, काहीच नाही. मग भावा बहिणीनं मग कुठं जायचं, कसं करायचं, काय सुद्धा सुसा नाही, समजा नाही काय करावं आणि काय नाही ते. किती दिवस भोगायचं की माणसाला एक दिवस दुखणं आलं किंवा काय दुखायला लागलं डोकं ही, तर भावा बहिणींनो माणसाला वाटतंय की कवा मला बरं होईल, हे होईल. आणि माझं ही तिसरी दिवस सारखं माझं गाराणं कोणाला सांगू आणि कोणाला हे करू, आणि कोण माझ्यावर ध्यान देत नाही की भावा बहिणीनं सारखं दुखन करे दुखन करे म्हणल्यावर माणूस लक्ष देत नाही, ध्यान देत नाही. आता कवा तरी दुखणं आलं की कवा तरी हे झालं तर माणूस बघतं, दवाखान्यात नेतं ही. आता मला तिसरी दिवस देवाने दुखणं लावलंय तर माझ्यावर कोण लक्ष देत नाही, कोण ध्यान बी देत नाही. आता योगिता आलती संग माझ्या, तिकडं दवाखान्यात जायला सांगितलं होतं. एक जण म्हणलं की ते दवाखाना चांगला आहे तिथं जावा. तर भावा बहिणीनं तिथं पण मी 3 वेळा गेली. मग 3 वेळा गेली तरी मला कसलाच फरक नाही आणि कसला फरकच जाणवा नाही. आणि मग जायचं कुठं? मग परत मी म्हणलं त्या मॅडमला मला कसलाच फरक नाही, हे नाही. तर ते म्हणल्या मी कुठनं म्हणलं सारखं 3000 रुपये आणू, 3000 रुपये लागतात. आता ते आलं तर मला पैसे म्हणून मी गेली दवाखान्यात. आता वाट बघून बघून कंटाळा आला की पैसेच येईनात, कायच व्हायना. बघू म्हणलं काहीतरी उपाय, आणि त्या मॅडमला भेटाय जाव की मला कसलाच फरक पडाना, काहीच व्हायना, मला गोळ्या तरी बदलून द्या, नाही तर काहीतरी करा. तर त्या काय म्हणल्या, तुमच्याकडं पैसे नसलं किंवा तुम्हाला अवपत जरी नसली यायची तरी बीपीची गोळी मात्र सोडायची नाही. बीपीची गोळी हलकी का व्हायना खायची. तर भावा बहिणीनं आता बीपी शुगर कितीतरी माणसांना असेल, त्यांना बरं वाटत असेल की हे की त्यांचं ट्रीटमेंट चांगलं असेल, ट्रीटमेंट चांगलं डॉक्टरांनी दिलं असेल, हे केलं असेल. माझा कसा नुसता येड्याचा बाजार झाला, येड्याचा बाजार झाल्यावानी झाला आहे. की येतोय आपला आवे माझ्या संग, त्या आवे बाहेर थांबतोय. माझ्या डोक्यात माझं डॉक्टरांना किती मिनिट सांगितलं, किती समजून सांगितलं की मला असं होतंय किंवा मला तसं होतंय. काय तेवढ्यापुरतं हो हो म्हणतात की देत्यात गोळ्या भदभर लिहून, की त्या गोळ्याने कसलाच फरक पडणार. अहो वाईस तरी खाल्ल्या ह्याच्यावर तरी, खाल्ल्यावर तरी फरक पडायला पाहिजे.